नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या शिकूया सोपे करून या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता 7वी विज्ञान या विषयातील नैसर्गिक साधनाचे गुणधर्म या धड्याचे सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि सोपे उत्तर जाणून धडा सहजपणे समजू शकता. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, नैसर्गिक साधन म्हणजे काय? निसर्गातून आपणास जे काही मिळते, जसे की पाणी, हवा, माती, खनिजे, इंधन इत्यादी, त्यांना नैसर्गिक साधने म्हणतात. प्रश्न दुसरा, नैसर्गिक साधनाचे प्रकार कोणते? नैसर्गिक साधनाचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक, अक्षय साधने, दोन, अनक्षय साधने. प्रश्न तिसरा, अक्षय साधने म्हणजे काय? अक्षय साधने म्हणजे ती साधने जी सतत वापरून सुद्धा नष्ट होत नाहीत, जसे की सूर्यप्रकाश, वारा, पावसाचे पाणी इत्यादी. प्रश्न चौथा, अनक्षय साधने म्हणजे काय? अनक्षय साधने म्हणजे जी साधने एकदा वापरली गेल्यावर पुन्हा निर्माण होत नाहीत, जसे की कोळसा, पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू. प्रश्न पाचवा, माणसाच्या गरजा आणि नैसर्गिक साधनाचा काय संबंध आहे? माणूस आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नैसर्गिक साधनाचा वापर करतो. त्यामुळे या साधनांचा योग्य प्रकारे आणि शाश्वत वापर महत्त्वाचा आहे. प्रश्न सहावा, नैसर्गिक साधनाचा शाश्वत वापर का गरजेचा आहे? साधने कमी होत आहेत आणि वाढत्या लोकसंख्येमुळे त्यांचा वापर वाढतोय. त्यामुळे भविष्यातील पिढ्यांसाठी ही साधने शिल्लक ठेवणे आवश्यक आहे. प्रश्न सातवा, अक्षय आणि अनक्षय साधनांमधला फरक सांगा. अक्षय साधने सतत उपलब्ध होतात. उदाहरण सूर्यप्रकाश, वारा. अनक्षय साधने एकदा संपली की नष्ट होतात. उदाहरणार्थ कोळसा, खनिज तेल.
प्रश्न आठवा, पर्यावरणावर नैसर्गिक साधनाच्या वापराचा काय परिणाम होतो? अनावश्यक वापरामुळे पर्यावरणात प्रदूषण होतो, संसाधनाचा ऱ्हास होतो आणि जैवविविधतेवर परिणाम होतो. प्रश्न नववा, जल ही नैसर्गिक साधन का आहे? जल हे निसर्गातून मिळते आणि जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. शेती, पिण्याचे पाणी, उद्योगधंदे यासाठी जलाचा वापर होतो, म्हणून जल हे नैसर्गिक साधन आहे. प्रश्न दहावा, मातीचे महत्त्व सांगा. माती ही शेतीसाठी आवश्यक असते. त्यातून पिके उगम पावतात. मातीमुळे वनस्पती आणि झाडांना आधार मिळतो, म्हणून माती हे महत्त्वाचे नैसर्गिक साधन आहे.
प्रश्न 11वा, वायू हे नैसर्गिक साधन कसे आहे? वायू म्हणजे हवा. हवेतील ऑक्सिजन माणसांसाठी आणि प्राण्यांसाठी, तर कार्बन डायऑक्साईड वनस्पतीसाठी आवश्यक आहे. म्हणून वायू हे नैसर्गिक साधन आहे.
प्रश्न 12वा, ऊर्जा स्रोत कोणते? ऊर्जा स्रोत म्हणजे ऊर्जा मिळण्यासाठी वापरण्यात येणारी साधने. उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, पाणी, वारा, खनिज इंधन, कोळसा, पेट्रोल. प्रश्न 13वा, खनिज इंधने म्हणजे काय? निसर्गातून जमिनीतून मिळणारी इंधने म्हणजे खनिज इंधन. उदाहरणार्थ कोळसा, पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू. प्रश्न 14वा, नैसर्गिक साधनाचा अतिवापर झाल्यास काय परिणाम होतो? साधने संपतात, पर्यावरणाचे नुकसान होते, प्रदूषण वाढते, हवामान बदल होते आणि जीवनसृष्टीवर वाईट परिणाम होतो. प्रश्न 15वा, शाश्वत विकास म्हणजे काय? वर्तमान पिढीच्या गरजा भागवत असतानाच भविष्यातील पिढीसाठी साधने वाचवून ठेवते म्हणजे शाश्वत विकास. प्रश्न 16वा, पवन ऊर्जा म्हणजे काय? वाऱ्याच्या सहाय्याने विजेचे उत्पादन करते म्हणजे पवन ऊर्जा. हे एक अक्षय साधन आहे. प्रश्न 17वा, सौर ऊर्जा म्हणजे काय? सूर्यप्रकाशाचा वापर करून तयार केली जाणारी ऊर्जा म्हणजे सौर ऊर्जा. प्रश्न 18वा, जलविद्युत ऊर्जा म्हणजे काय? पाण्याच्या प्रवाहातून निर्माण होणारी वीज म्हणजे जलविद्युत ऊर्जा. ही अक्षय साधनातून मिळणारी ऊर्जा आहे. प्रश्न 19वा, नैसर्गिक साधनाचा योग्य वापर कसा करावा? पाण्याची बचत करावी, विजेचा अपव्यय टाळावा, इंधन कमी वापरावे, झाडे लावावीत, पूर्ण वापर करावा. प्रश्न 20वा, आपण पर्यावरण रक्षणासाठी काय करू शकतो? कचरा व्यवस्थापन करणे, प्लास्टिक कमी वापरणे, वृक्षारोपण करणे, हरित ऊर्जाचा वापर करणे, इंधन बचत करणे. तयार व्हा परीक्षेसाठी. हे प्रश्न लक्षात ठेवा आणि रोज थोडा वेळ अभ्यास करा. धन्यवाद.